सो हाय, हॅलो सर्वांना माझा नमस्कार. सर्वांचं आपलं लाईव्ह लर्निंग स्ट्रीममध्ये स्वागत आहे. सो आपली ही स्ट्रीम जी आहे ती लर्निंग पर्पज असणार आहे. सो कोण कोण कुठून कुठून कनेक्ट होतंय मला फटाफट कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आज मी तुम्हाला एक असं एक असं जे आहे एकदम वेगळं आगळं वेगळं जे आहे इंडिकेटर सांगणार आहे, जे की मस्त असं जे आहे ना चार्टवरती वर्क करतं आणि ते कशा पद्धतीने वर्क करायचं, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने सेटअप जो आहे तो आपण अनालिसिस करू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण जे आहे ते ऑब्झर्व करणार आहेत. सो कोण कोण फटाफट कनेक्ट झालाय ते मला सांगा आणि येस, लाईक्स करा, स्ट्रीमला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा भरभरून रिस्पॉन्स जो आहे तो स्ट्रीमला द्या. सो let's see की कोणता आहे तो सेटअप, कोणती आहे ती स्ट्रॅटेजी. जोपर्यंत तुम्ही सगळे वन बाय वन कनेक्ट करताय, आपण छान असं माझ्या आवाजातलं जे आहे ना ते इंडिकेटर, माझ्या आवाजातलं जे आहे ते आपण डिस्क्लेमर ऐकून घेऊया. ओके.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. क्रिप्टोकरन्सी आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलिएटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.
येस, कृपया कधीही कोणती अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता. आणि तुम्ही आता चार्टवरती बघू शकता की मी एक असं आगळं वेगळं जे आहे ते इंडिकेटर लावलंय. सो तुम्हाला माहिती आहे का हे कोणतं इंडिकेटर आहे? सांगा बरं मला कमेंट सेक्शनमध्ये की मी कोणतं इंडिकेटर जे आहे ते तिथे यूज केलंय. फटाफट मला कमेंट सेक्शनमध्ये ड्रॉप आउट करा. आणि येस, मी एज्युकेशनल पर्पज रिलेटेड कोर्सच्या फॉर्मची लिंक जी आहे ती पिन कमेंट केलेली आहे आणि येस, पोलही टाकलेला आहे. सो तुम्हाला जर आपला बेसिक्स टू ॲडव्हान्सचा लर्निंग कोर्स जॉईन करायचा असेल तर तुम्हाला तो फॉर्म जो आहे तो फिल करून सबमिट करणं गरजेचं आहे, कारण तो एज्युकेशनल पर्पज रिलेटेड आहे. आणि मी लाईक्सचा अजेंडा ठेवलाय की ॲटलिस्ट हंड्रेड प्लस लाईक्स जे आहेत त्या मला येऊन जातील आणि जे कोणी लकी फाय विनर्स असतील याच्यातनं मी नव जे कोणी फॉर्म्स वगैरे फिल करतील, स्ट्रीमला लाईक करतील, त्यातल्या लकी फाय विनर्सची नावं जी आहेत मी माझ्या नेक्स्ट स्ट्रीममध्ये अनाऊन्स करणार आहे. सो सगळ्यांनी कनेक्ट राहा आणि मस्त असा इकडे फॉल येतोय. सो ते कोणतं इंडिकेटर आहे? येस, गेस करा, गेस करा. आणि कोण कोण माझ्या स्ट्रीमला नवीन कनेक्ट झालंय तेही मला कमेंट सेक्शनमध्ये ड्रॉप करा. ओके, सो मी जे इंडिकेटर लावलेलं आहे, येस, काही जणांनी बरोबर गेस केले, सुपर से ऊपर वाला सुपर ट्रेंड इंडिकेटर जे आहे ना आपण इथे यूज केलेलं आहे. पण आता हे कसं यूज करायचं, कशा पद्धतीने यूज करायचं ते मी तुम्हाला सांगते.
सो तुम्ही इथे बघू शकता की इकडे जे आहे ना आपल्याला एक ना ॲरो मिळतो. आपण फाय मिनिट्स टाइम फ्रेम वरती आहे. ओके, सिम्पली जाऊन मी इथे इंडिकेटर्समध्ये जे आहे ना सुपर ट्रेंड म्हणून सिलेक्ट करायचं. ओके, सुपर ट्रेंड म्हणून सिलेक्ट करायचं आणि सोडून द्यायचं, ते इथे कनेक्ट होऊन जाईल. बघा इथे याची काही सेटिंग्स वगैरे काही चेंजेस करायचे नाही, ॲज it is जसं जे आहे आपण तिथे हे यूज करायचंय. आणि मी जो आहे हा डेल्टा एक्सचेंज इंडियाचा अकाउंट जो आहे ते यूज करते, जो की F I U under register आहे. सो तुम्हाला ह्याबद्दल काही क्वेश्चन्स असतील, काही डाऊट्स असतील, कुछ शंका कुशंका जो भी कुछ रहेगा तो फॉर्म फिल आउट करा, तुमच्या सगळ्या शंकांचं निरासन जे आहे आपल्या टीमकडून तुम्हाला मिळून जाईल. ओके, सो इथे तुम्ही बघू शकता की आपल्याला जे आहे ना इथे सिग्नल मिळालाय. सो आता इथे सिग्नल तर सारखे सारखे मिळत आहेत. ओके, पण आता ह्या सिग्नल मिळाल्यानंतर पुढे काय करायचं? ओके, सिग्नल मिळाल्यानंतर तुम्हाला हे जे सिग्नल मिळाल्यानंतर ज्या सिग्नलला, ज्या कॅन्डलला हा सिग्नल मिळालाय, ज्या कॅन्डलला हा सिग्नल मिळालाय त्याच्या क्लोजिंगची वाट बघायची, त्याच्या खाली क्लोजिंगची वाट बघायची जी की इथे मिळाली आहे. ओके, इथे मिळाले. सो आपण इथे जो आहे ना शॉर्टचा एक व्ह्यू जो आहे तो इथे धरू शकतो. आणि मग तुम्ही म्हणाल रिवॉर्ड आणि रिस्क किस तरह से यूज करने का. सो ही जी कॅन्डल आहे ना, ही जी कॅन्डल बनली, सो ह्याचा जो हाय बनलेला आहे तो आपला रिस्क राहणार. येस, ह्याच्यामध्ये रिस्क थोडी कधी कधी मोठी लागते कारण कॅन्डल ही थोडी मोठी बनली, पण मग तुम्ही कॅपिटल जे आहे ॲज पर your risk जे आहे ते मॅनेज करू शकता. सो हे जे आहे ना इथे मी हा इथे जो आहे आपला इथे सेटअप प्लॅन होतोय आणि इकडे जे आहे ना इथे आपला रिस्क जी आहे ती इथे आपली रिस्क लागते. आता तुम्हाला एक सिंपल गोष्ट सांगते ह्या इंडिकेटरमध्ये, जोपर्यंत ना ही जी लाईन आहे, जशी आपली हार्ट बीटची जी लाईन तुम्ही मशीनमध्ये बघितली असेल वाजायचे, जोपर्यंत ही लाईन आहे ना अशा पद्धतीने अप्स अँड डाऊन्स क्रिएट करून जी आहे ना इथे बनत असते, तोपर्यंत मार्केट जे आहे ना ते ट्रेंडिंग असतं. आणि जशी की ही जी लाईन आहे ती फ्लॅट होऊन जाते, ही लाईन जी आहे ती फ्लॅट होऊन जाते, ह्यामध्ये मुवमेंट्स येणं ना थोडंसं जे आहे डामाडोल आपल्याला दिसतं, थोडंसं जे आहे ते आपल्याला डामाडोल दिसतं. तर त्याच्यामुळे जे आहे ना आपण जेव्हा जेव्हा जास्त मुवमेंट्स असे ट्रेंडिंग जे आहे ना कॅन्डल जेव्हा फर्म होईल, इथे तुम्ही बघू शकता. ओके, इथे तुम्ही बघू शकता की लगेच क्लोजिंग मिळालं, जसा सिग्नल आला लगेच इथे क्लोजिंग मिळाला आणि लगेच जो आहे इथे बूम मिळाला आणि इव्हन ट्रेंडिंग जे आहे इथे लाईन बनलेली आहे. और क्या चाहिए इंट्राडे ट्रेडर को? समजतंय का तुम्हाला? समजतंय का? येस ऑर नो प्लीज मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा की तुम्हाला समजतंय का? इथे पण तुम्ही बघा, इथे थोडं लेट कॅन्डल क्लोजिंग मिळाली. ओके, इथे थोडी लेट कॅन्डल क्लोजिंग मिळाली, पण इथे ट्रेंडिंग होतं, पण लेट जर मिळाली ना तर जास्त वेळ थांबायचं नाही. ओके, जर लगेच दुसऱ्या तिसऱ्या कॅन्डलमध्ये सुपर के ऊपर जब सिग्नल मिलेगा, तसं लगेच आपल्याला जर वरती सिग्नल मिळाला तरच आपण अप्पर साईडचा व्ह्यू जो आहे ना तो ठेवायचा किंवा डाऊन साईडचा. ओके, इथे पण तुम्ही बघू शकता लगेच जी आहे ती इथे क्लोजिंग मिळाली, इथे हा सिग्नल मिळाला आणि इथे ही ट्रेंडिंग लाईन जी आहे ती इथे तयार आहे.
सो अशाच पद्धतीने हे बघा, इथे तर वाव मुवमेंट जी आहे ना, इथे जी आहे वाव मुवमेंट. आता बोला ना, इकडे सिग्नल मिळाला, मला सांगा ना, इधर मिला सिग्नल, इधर मिला सिग्नल, किधर गया मार्केट को तो देखो. What a move, what a move. Okay, so अशा पद्धतीने जे आहे ना हा सुपर ट्रेंड इंडिकेटर, ओके, अशा पद्धतीने जो आहे ना हा सुपर ट्रेंड इंडिकेटर जो आहे ना तो तुम्ही यूज करायचा. तुम्ही कोणत्या टाइम फ्रेम वरती काम करता ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जसे जसे तुम्ही नवीन नवीन कनेक्ट करताय ना, तुम्ही प्लीज जा आणि आपला एज्युकेशनल पर्पज रिलेटेडचा हा जो फॉर्मची लिंक आहे ना, मी तिथे कमेंट सेक्शनमध्ये पिन कमेंट केलेली आहे. सो तुम्हाला अशाच पद्धतीची लर्निंग हवी आहे, लर्न विथ अर्न तुम्हाला करायचं आहे आणि माझ्यासोबत कनेक्ट करायचे, झूम सेशन्स अटेंड करायचे, तर त्यासाठी तुम्हाला हा फॉर्म फिल आउट करणं गरजेचं आहे. सो जा, वाट कसली बघताय? आणि जे जे in between stream form fill करतायत ना, मला सांगा, लकी फाईव्ह विनर्स जे आहेत ते मी अनाऊन्स करणार आहे माझ्या नेक्स्ट स्ट्रीममध्ये. सो सी यू, आपण भेटूया नेक्स्ट स्ट्रीममध्ये. अशीच आणखी डिटेल इन्फॉर्मेशन ह्याच्यासाठी माहिती असेल तर let's join on my next live stream also. Thank you, thank you so much.